एक मोठी बातमी आहे. खरं तर भाजपचा नवीन राष्ट्रीय अध्यक्ष याच आठवड्यामध्ये ठरू शकतो अशी शक्यता आहे. पक्षाच्या स्थापना दिनाआधी अध्यक्ष जाहीर करण्यावरती भाजपचा भर असल्याची माहिती आहे. भाजप अध्यक्षपदासाठी भूपेंद्र यादव, धर्मेंद्र प्रधान, विनोद तावडे, डी पुरंदेश्वरी यांची नावं सध्या आघाडीवर आहे. ही माहिती विश्वसनीय सूत्रांनी आता Saam TVला दिलेली आहे. अधिकची अपडेट या संदर्भात घेऊयात आमचे प्रतिनिधी प्रमोद जगताप यांच्याकडून, ते आपल्यासोबत थेट लाईव्ह जोडले गेलेले आहेत. प्रमोद, एकंदरीत आपण जर बघितलं तर भाजपचे नवीन अध्यक्ष कोण असतील हे तर बघणं महत्त्वाचं आहे, मात्र या संदर्भात याच आठवड्यामध्ये घोषणा होणार असंही सांगितलं जात आहे. नेमकं काय चाललंय भाजपच्या गोटात, सविस्तर.
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
सेजल, भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांचा कार्यकाल काही दिवसांपूर्वीच पूर्ण झालेला होता. मात्र नड्डा यांना काही काळासाठी मुदतवाढ जी आहे ती दिलेली होती. त्यानंतर त्यासाठी कारण असं सांगितलं गेलं होतं की संघटनात्मक ज्या गोष्टी आहेत, म्हणजे पक्षाच्या निवडणुका, अंतर्गत बूथ लेवल असेल किंवा तालुका लेवल असेल, याच्या निवडणुका झालेल्या नाही आहेत, म्हणून राष्ट्रीय अध्यक्ष निवडण्यासाठी वेळ लागत आहे, अशा पद्धतीची माहिती पक्षाकडून दिली गेलेली होती. मात्र मागच्या काही महिन्यांपासून या सगळ्याची प्रक्रिया जी आहे ती पूर्ण झालेली आहे. 6 एप्रिल हा भारतीय जनता पार्टीचा स्थापना दिवस आहे आणि त्या स्थापना दिवसाच्या अगोदर भाजपचा राष्ट्रीय अध्यक्ष निवडण्यावरती किंवा जाहीर करण्यावरती भाजपचा प्रयत्न आहे, अशा पद्धतीची देखील एक माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिलेली आहे. त्यामुळं याच आठवड्यामध्ये भाजपचा राष्ट्रीय अध्यक्ष कोण असेल याचं नाव जे आहे ते जाहीर होण्याची शक्यता वर्तवली जाते. या नावासाठी प्रामुख्यानं जर सांगायचं झालं तर अनेक नावांची जरी चर्चा असली तरी सध्या केंद्रात मंत्री असणारे भूपेंद्र यादव असतील, धर्मेंद्र प्रधान असतील, ही
तर एकंदरीत आपण जर बघितलं तर आता ही संपूर्ण माहिती आमचे प्रतिनिधी प्रमोद जगताप यांनी आपल्यापर्यंत पोहोचवलेली आहे. धन्यवाद प्रमोद, दिलेल्या या सर्व अपडेटसाठी. याच आठवड्यामध्ये आता घोषणा होणार असल्याचं सध्या बघायला मिळत आहे.